अकोट तालुक्यामधील देऊळगाव येथे श्री संत गजानन महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त रविवारला सकाळी सर्व गावांमधून गाव प्रदक्षिणा काढत श्रींच्या पालखीचे गावकऱ्यांनी दर्शन व पूजन केले. यावेळी हबप श्रीकृष्ण महाराज मुळे आळंदीकर यांच्या हस्ते काल्याचे कीर्तन होताच महाप्रसादाचे वाटप केले. श्री गजानन महाराज संस्थानच्या वतीने रक्तदान शिबिर, रोगनिदान व 1 ते 7 मधील शालेय विद्यार्थ्यांना शिबिरामध्ये सत्यपाल महाराज व डॉक्टर धर्मपाल चिंचोलकर, अभियंता राठोड यांच्या हस्ते शालेय उपयोगी येणाऱ्या वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी देऊळगाव खरोखरच हे देवळातले गाव आहे. या देऊळगावातील देव म्हणजे तुम्ही सर्व गावकरी आहात असे बोलत मत व्यक्त केले.
अन्नदान हे चारही कार्यक्रम संत गजानन महाराज संस्थान देऊळगाव समस्त गावकरी मायबाप धन्यवाद देतो. जेवढी देवाच्या भक्तीची गरज आहे तेवढी विज्ञानाची गरज आहे. म्हणून तुमच्या गावकरी भावांना भव्य रक्तदान शिबिर, रोगनिदान शिबिर, 40 बॉटल रक्तदान आता मी पाहिलं. 40 मी विचारलं विजय भाऊ गावंडे साहेबांना, कारण त्यांनी अकोल्यामध्ये अनेक वेळा रक्तदानाचे कार्यक्रम घेतले. मी अनेक कार्यक्रमात विजय भाऊ जेव्हा जेव्हा मला बोलावतात तेव्हा मी, आज माझा कार्यक्रम आहे हिंगोलीच्या जवळ, परंतु डॉक्टर धर्मपालनं मला आयडिया दिली, म्हणे बाबा दोन्ही कार्यक्रम होतात, रक्तदानही होते आणि तुमचा कार्यक्रमही होते, आपण जरूरी आहे. कारण डॉक्टर धर्मपालही आपल्या गुरुवंदन मेडिकल रस्त्याचे काटे उचलणं महत्वाचे आहे. देऊळगाव खरंच देवळातलं गाव, देवळातले देव तुम्ही या गावकरी. आता 100 मुलांना लेटर बुक, वह्या, पेन, स्वतःच्या पोराले तर कोणी करते बाबा, त्याले महत्व नाही. आता मी पहाडात जाऊन 2 गावामध्ये डॉक्टर धर्मपाल, मी, त्याचा परिवार, गजानन भाऊ 2 शाळेला भेट दिली. खरी देवाची भक्ती आहे. नारळ फोडल्यानं फरक नाही पडत, पण एका रजिस्टरनं एका लेटर बुकनं फरक पडते. वाटेवरी काटे वेचीत चाललो देऊळगावच्या मायबापांनी.
सत्यपाल महाराज यांच्या हस्ते विवेक गवार गुरु व सर्व डॉक्टर अधिकाऱ्यांच्या संस्थांकडून सत्कार, सन्मान चिन्ह व श्रींची प्रतिमा सप्रेम भेट देण्यात आली. शिबिर सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत शिबिरात 60 रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्यापैकी 12 महिलांचा सहभाग लाभला. यावेळी श्री सत्य साई सेवा संघटनेतर्फे अकोला युथ प्रमुख रवी गाडे यांच्यामार्फत औषधीचे सुद्धा वाटप करण्यात आले.
यावेळी आयुष्मान भारत कार्ड काढून देण्यात आले. साई जीवन रक्तपेढी, doctor Varsha Shrikant Kulat, doctor Shrikant Kulat, doctor Dharmapal Chincholkar, doctor Avinash Bedarkar, doctor Vaishnavi Bedarkar, doctor Kushal Gahale, doctor Pranav Mahalle, doctor Aarti Ambadkar, doctor Swapnil Lahode व डॉक्टर गोपाल आदींनी सेवा दिली. या शिबिरात 101 मुलींना साहित्याचे वितरण केले. मागील 10 वर्षांपासून प्रगट दिनानिमित्त अपंगांना सायकली वाटप, रक्तदान शिबिर होत आहे. MSEB अभियंता पतसंस्थेच्याकडून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देण्यात आले. यावेळी प्रगट दिनाच्या महाप्रसादाचा लाभ परिसरातील सर्व भाविकांनी घेतला व रोग निदान शिबिरामध्ये 1000च्या वर लोकांनी लाभ घेतला. सर्वांना औषध मोफत वाटण्यात आले. रक्तदात्यांना शिवाजी महाराजांची प्रतिमा व प्रोटीनचे डबे देण्यात आले. गजानन महाराज संस्थानतर्फे 1 ते 7 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य पुरवण्यासाठी दत्तक घेण्यात आले.